खानिवडे टोलनाका येथे पोलीस असल्याचे सांगून मारहाण करीत दरोडा टाकून पाच कोटी रुपये घेऊन पळून गेलेल्या चार दरोडेखोरांना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरून दिनांक सतरा मार्च रोजी गुजरात येथील व्यापाऱ्याची पाच कोटी पंधरा लाख रुपयांची रोख रक्कम त्यांचे तीन कर्मचारी क्रेटा कारने मुंबईत येत होते. खानिवडे टोलनाका येथून रात्री नऊ वाजताच्या सुमारास जात असताना मारुती वॅगनर कारमधून आलेल्या पाच अनोळखी आरोपींनी क्रेटा कारमधील कर्मचाऱ्यांना पोलीस असल्याची बतावणी करून मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी तिघांपैकी एकाला आरोपीने स्वतःच्या वॅगनर कारमध्ये बसवले. तसेच कारमध्ये असलेली रोख रक्कम आणि इतर दोघांनाही क्रेटा कारमध्ये जबरीने ताब्यात घेतले. दरम्यान आरोपींनी क्रेटा कारमध्ये असलेल्या दोघांना मारहाण व दमदाटी करून त्यांचे मोबाईल फोन फेकून देऊन त्यांना वेगवेगळ्या टप्प्यावर कारमधून उतरवले व रोख रकमेसह कार घेऊन चौघे फरार झाले. या घटनेची नोंद मांडवी पोलीस ठाण्यात करण्यात आली. त्यानंतर गुन्हे शाखा तीनने तपासाची सूत्रे वेगाने फिरवली. तांत्रिक माहितीच्या आधारे दिनांक एकोणीस मार्च रोजी मुरुगनंदन अभिमन्यू, बाबू मोडास्वामी, मणिकंडम चलिया, बालाप्रभू शनुमुगम या चौघांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून चार कोटी सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम, दहा लाख रुपये किमतीची हुंदाई क्रेटा कार, तीन लाख रुपये किमतीची मारुती वॅगनर कार, दोन लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे मोबाईल फोन असा एकूण पाच कोटी तीन लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला, अशी माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.